नमस्कार सर्वांना. आज आपण हार्मोनियम लवकरात लवकर कशी शिकावी याचं प्रात्यक्षिक आपण बघणार आहोत. हे आहेत हार्मोनियमचे बटणं, याला आपण कळ असं देखील म्हणतो. तर हार्मोनियममध्ये आपल्याला काळ्या रंगाचे बटणं दिसतात आणि खाली या ठिकाणी आपल्याला पिंक कलर दिसतोय. ॲक्च्युली या ठिकाणी व्हाईट कलर असतो. माझ्या हार्मोनियमचा पिंक कलर आहे. तर पांढऱ्या पट्ट्या म्हणजे हे जिथं पिंक कलर आहे ना इथं पांढरा रंग असतो. तर ह्या पांढऱ्या पट्ट्या आणि वरती असतात काळ्या पट्ट्या. थोडक्यात काय, हार्मोनियममध्ये जर आपण मोजलं तर एकूण 3 सप्तक असतात. हे पहिलं सप्तक, हे मधलं सप्तक आणि हे तार सप्तक. म्हणजे मंद्र सप्तक, मध्य सप्तक, तार सप्तक. विशेषतः ह्या सगळ्या बटनांची संख्या आहे 38. आणि लवकरात लवकर आपल्याला हार्मोनियम यावी याच्यासाठी आपण काय करायचं आहे, अगदी सोपं आहे बघा. त्यामध्ये 7 स्वर असतात हे आपल्याला माहिती आहेत. पहिला स्वर आहे तुमचा सा, दुसरा रे, तिसरा ग, चौथा म, पाचवा प, सहावा ध, सातवा नी आणि शेवटी आपण साला जाऊन पोहोचतो. पण खरे स्वर आहेत 7 आणि यांना म्हणतात षड्ज, रिषभ, गंधार, मध्यम, पंचम, धैवत आणि निषाद असे हे 7 स्वर आहेत. यांची ही विस्तृत नावं आपण बघितली. आता हार्मोनियम शिकत असताना आपल्याला ह्या 7 स्वरांचा काय होत असतो, उपयोग होत असतो. आता माझा डावा हात आहे, उजव्या हाताचंही आपल्याला सोपं जाईल. सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवायचं की सा कोणाला म्हणायचं, रे कोणाला. मधोमध जो भाग आहे, ही दोनची जी जोडी आहे याच्यात हा आहे सा, म्हणजे हे पहिलं बटन जे डाव्या हाताने वाजवणार आहे त्यांच्यासाठी खास. हा पहिला बोट म्हणजे मधला बोट म्हणजे हा सा आहे, त्याच्या बाजूचा बोट रे, ही उभी रेष दिसते बघा, याच्या बाजूचं जे बटन आहे ते ग. इतकं सोपं आहे बघा, सा रे, ही उभी रेष दिसते ना, याच्या बाजूचं बटन म्हणजे हे सा रे आणि ग, म्हणजे खाली कंपल्सरी आपण काय करायचं, अंगठा घ्यायचा. चला सा रे ग घेतलं. आता आपण काय करायचं, अनामिकाचा उपयोग करायचा आहे. मधले काळे 3 बटणं दिसत आहेत ना, हे पुढचे स्वर आहेत बघा. ग पर्यंत आपण आलो, आता म प ध. आता नी कुठं शोधायचा, परत ही उभी रेष आली बघा. इथं जशी उभी रेष होती तिथं ग बघितला, तशी उभी रेष आली, त्याच्या बाजूचं बटन म्हणजे नी. मग हा कोणता आला, नी, आणि तो अंगठ्याने दाबायचा. कसं, म प ध आणि नी झालं. आणि नीला लागूनच हा काय असतो, सा. आता रचना कशी बघा, मधलं बोट, त्याच्या बाजूचं तर्जनीचं बोट आणि हे अंगठा, म्हणजे सा रे ग, त्यानंतर म प ध आणि उभ्या रेषेनंतर येणार नी आणि पहिलं बोट सा. म्हणजे अशा पद्धतीने काय होईल, आपले सारे गम हे 7 स्वर होत आहेत आणि ते आपण काय केले पाहिजे, वाजून बघितले पाहिजे. कसं ते बघा, सा रे ग म प ध नी सा. काय केलं आपण? क्रमाक्रमाने स्वर वर गायले. नीट बघा एकदा. सा रे ग, खालच्या स्वरांना अंगठा वापरायचा. म इथं अनामिका वापरतोय आपण. म प ध नी सा. सात स्वर लक्षात ठेवण्याचं हे अतिशय सोपं तंत्र. आणि येताना तेच तेच फिंगरिंग, तेच बोटं आपण वापरायचे अवरोहामध्ये. पहिली जी स्टेप झाली आपण काय केलं, एक एक स्वर वर आपण वाजवलेत, याला म्हणायचा आरोह. आता एक एक स्वर त्याच पद्धतीने खाली वाजवत जायचं, याला अवरोह म्हणतात. कसं बघा, सा अंगठा नी, आपण असं आलो होतो त्याचप्रमाणे उलट जायचं. ध प म ग, गला अंगठा घेतला, रे सा. कसं बघा, सा नी ध प म ग रे सा. आणि याचा सराव करायचा. या स्वरांवरच काय अभंग आहेत, गवळणी आहेत, भावगीत आहेत. बघा सराव करूया स्लो. सा रे ग म प ध नी सा, सा नी ध प म ग रे सा. आणि हळूहळू मग याचा आपण काय करायचा, सराव करताना थोडा स्पीड वाढवायचा, थोडी गती वाढवायची. कसं, सा रे ग म प ध नी सा, सा नी ध प म ग रे सा, सा रे ग म प ध नी सा, सा नी ध प म ग रे सा. आणि आता काय करायचे, आणखी थोडीशी गती वाढवायची आहे. सा रे ग म प ध नी सा, सा नी ध प म ग रे सा, सा रे ग म प ध नी सा, सा नी ध प म ग रे सा, सा रे ग म प ध नी सा, सा नी ध प म ग रे सा, सा रे ग म प ध नी सा, सा नी ध प म ग रे, सा रे ग म प ध नी सा, सा नी ध प म ग रे सा, सा रे ग म प ध नी सा, सा नी ध प म ग रे सा, सा रे ग म प ध नी सा, सा नी ध प म ग रे सा. ह्याप्रमाणे म्हणजे थोडक्यात काय, ह्या बोटांची जी मुवमेंट आहे, या बोटांच्या मुवमेंटवर याचा सराव आपण जेवढा जास्त कराल तितक्या लवकर आपल्याला काय येणार आहे, हार्मोनियम शिकायला येणार आहे. तेव्हा अतिशय हा सोपा आणि साधा मंत्र आहे. सारेगम कसा शोधायचा त्याचं एक सोपं तंत्र मी तुम्हाला सांगितलं, ते आपण लक्षात घ्यायचं आहे. आणि त्याप्रमाणे काय करायचं आहे, याचा सराव वाढवायचा आहे. ह्या पद्धतीने तुम्हाला काय होईल, ह्या सातही स्वरांचा अभ्यास येईल. त्यानंतर ह्या सा रे याच्यामध्ये जो स्वर येतो आहे हा कोणता आहे त्याच्यासाठीचा एक स्वतंत्र व्हिडिओ आहे, तो आपल्याला मी दाखवणारच आहे. सा रे, नंतर हा ग, इथे एक मध्ये एक स्वर येतो, याला काय म्हणतात, तर हे पण आपल्याला त्या पुढच्या लेसनमध्ये बघायला मिळणार आहे. इथे या ठिकाणी म प ध यामध्ये जे दोन बटणं दिसत आहेत या बटनांना काय म्हणतात, या ठिकाणी म प ध नी केल्यानंतर या ठिकाणी हे जे बटन येतं याला काय म्हणतात, तर ह्या सगळ्या गोष्टींचा उलगडा तुम्हाला काय होणार आहे, लवकरच होणार आहे. तेव्हा आपण पुढच्या लेसनकडे लवकरच जाणार आहोत. तर आपण ह्या लेसनचा सराव करा, आपल्याला खूप याची मदत होणार आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास तर आमचा Bhanudas Ramole ह्या चॅनलला आपण नक्कीच लाईक कराल, सबस्क्राईब कराल, ही नम्र विनंती. खूप खूप धन्यवाद.